पोलीस भरती प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर अहमदनगरमधील बाह्यवळण रस्त्यावरील वाहतुकीत बदल करण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश काढलेत. 19 जूनपासून अहमदनगर जिल्हा पोलीस शिपाई आणि चालक पोलीस शिपाई पदाकरिता भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. या भरतीच्या मैदानी चाचणीपैकी भरती उमेदवारांची धावण्याची चाचणी अरणगाव बायपासकडून वाळुंज बायपासकडे जाणाऱ्या बाह्यवळण मार्गावर घेण्यात येणार आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची रहदारी असते. तसेच परिसरातील नागरिक, जनावरं आणि पादचारी हे संबंधित रस्त्याचा वापर करतायत. या रस्त्यावर भरती उमेदवारांची 1600 मीटर धावण्याची चाचणी घेण्यात येणार असल्याने भरतीसाठी आलेल्या उमेदवारांच्या धावण्यामध्ये व्यत्यय येणार आहे. तसेच वाहनांचा उमेदवारांना धक्का लागून अपघात होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्यावरील वाहतुकीत बदल करण्यात आले. यात अरणगाव बायपास चौक येथून वाळुंज बायपासकडे जाणारे बाह्यवळण मार्गावरील गहिलेमळा, गंगाधर पवार अरणगाव यांच्या घरापासून दरेकर वस्ती, किशोर दरेकर वाळुंज यांच्या घरापर्यंतची सर्व प्रकारची वाहने, पादचारी आणि जनावरं यांना प्रवेशबंदी करण्यात येते. तसेच अरणगाव बायपास चौक येथून वाळुंज बायपासकडे जाणाऱ्या बाह्यवळण मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक रस्त्याच्या उजव्या लेनने डाव्या बाजूने जातील, तर वाळुंज बायपासकडून अरणगाव बायपासकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक वाहने ही डाव्या लेनने डाव्या बाजूने जातील. संबंधित आदेश पोलीस भरती प्रक्रियेकरिता वापरात येणारी वाहनं, शासकीय वाहनं आणि स्थानिक प्रशासनाकडून अत्यावश्यक कारणांसाठी परवानगी दिलेल्या वाहनांना लागू राहणार नाहीयेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.